हॅलो फ्रेंड, मी करत आहे गॅस चालू आणि त्याच्यावर ठेवलेले कढई. खूप सारा कांदा घेतलेला आहे. आपल्याला बनवायचा आहे पनीर टिक्का. इथे मी टाकत आहे तूप, तुपाची फोडणी देणार आहे. जेवढं लागते तेवढं तूप टाकून घेते. तूप आपलं छान असं गरम झालेलं आहे. मी तमालपत्र टाकते दोन, एक लवंग, एक लवंग, एक काळी मिरी आणि दालचिनी टाकलेली आहे आणि एक चक्री फूल टाकलेलं आहे. आता आपल्याला जेवढा लागतो तेवढा कांदा टाकून घ्यायचा. कांदा असा खूप लाल पण नाही करायचा, थोडासा फ्राय करायचा. एक जीव करून घेऊया आपण. तिथं घेतलेला मी अद्रक आणि लसूण. आपला कांदा फ्राय झालेला आहे. मी त्यात अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेते. इथं मी चार टमाटे घेतलेले आहेत, ते मिक्सरच्या सहाय्याने मी बारीक करून घेते, धुतलेले आहेत. मिक्सरच्या सहाय्याने मी टोमॅटो बारीक करून घेतलेले आहे, ते पण टाकून घेते. एक जीव करून घेऊया. आता आपण मसाले टाकून घेऊया. मी धना पावडर एक चमचा, एक दोन चमचे टाकते. जेवढं लागते तेवढं लाल तिखट टाकते. चवीनुसार मीठ. हा आहे पनीर मसाला, तो पण तो पण टाकून घेते. आता मसाल्याचे आपण एक जीव करूया. छान असं तेल सुटू देऊया. हळद नव्हती टाकली, हळद टाकून घेऊया आपण. आता आपली गिरवी शिजवण्यासाठी आपण गरम पाणी ओतून घेऊया. थोडंफार पाणी ओतलेलं आहे. आता आपण झाकण ठेवून घेऊया आणि छान असं शिजवून घेऊया. आपला मसाला शिजलाय का पाहूया. बघा तेल सुटलेलं. ह्या तडक्याच्या मी ह्याच्यात बेसन पीठ घेतलेलं आहे, ते थोडंसं गरम करून आपण ह्या गिरवीमध्ये टाकणार आहे. इथं मी पनीर आणलेलं आहे विकत. आता मी त्याचे तुकडे करून घेते. इथं मी पनीरचे तुकडे केलेले आहेत, ज्याच्या त्याच्या आवडीनुसार करायचे साईजचे. पनीर टाकून घेतलेलं आहे मी. मी ह्या प्रकारचं तूप टाकून बेसन भाजून घेतलेलं आहे, ते टाकून घेते. ह्यातच गरम पाणी केलेलं आहे थोडंसं, ते पण टाकून घेते. इथे घेतलेलं आहे कस्तुरी मेथी, ती आपण चोळून अशी ह्या प्रकारे भरपूर अशी टाकून घ्यायची.
अजून थोडी घेतलेली, भरपूर अशी कस्तुरी मेथी टाकायची. एक जीव करून घेऊया. जास्त असं पनीर नाही शिजवायचं, रट्टपणा येतो जास्ती शिजवल्यावर. असंच थोडंसं पंधरा वीस मिनटं शिजवलं ना तर मऊ राहतं पनीर. आता आपली भाजी झालेली आहे आणि तेल पण सुटायला लागले भाजीला. तयार होते, मी काढून दाखवते तुम्हाला. पाहून घ्या, आपला पनीर मसाला तयार आहे. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.